ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने निलेश सांबरे यांच्या भगिनी तसेच भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिका पानवे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण तालुक्यात विविध एकूण तेवीस ठिकाणी सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आपण लोकसभेत जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करत असल्याचं सांबरे यांनी या प्रसंगी बोलताना सांगितलंय. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे हे अपक्ष म्हणून भिवंडी लोकसभा क्षेत्रातून उभे होते. या निवडणुकीत जरी त्यांचा पराभव झाला असला तरी देखील अपक्ष उमेदवार असतानाही त्यांना मिळालेली मतं ही लक्षवेधी होती. सुज्ञ असलेल्या मतदारांनी सांबरे यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचा कौल त्यांना दिला होता. म्हणूनच अशा लोकांच्या मतांचा आदर राखून आपण पराभव झाला असला तरीही लोकसभा निवडणुकीत जी आश्वासनं मी जनतेला दिली होती त्याची पूर्तता करण्याच्या उद्देशाने आजचे हे उपक्रम चालू केले आहेत. तसेच यापुढेही असे अनेक उपक्रम जनतेच्या सेवेत चालू राहतील. केवळ निवडणूक लढवणे हा हेतू कधीच नव्हता. जनतेची कामं योग्यरित्या झाली पाहिजेत म्हणूनच आपण निवडणुकीला सामोरे गेलो होतो असं देखील सांबरे म्हणाले.
जाती धर्मापलीकडे जाऊन जे सुशिक्षित मतदार आहेत ते जिजाऊच्या कामाने प्रभावित होऊन त्यांनी सर्वांनी मतदान केलेलं आहे. मग त्यांना आश्वासन दिलेल्या पूर्ततेसाठी पहिलं पाऊल आज उचलण्यात येत आहे. पाच जिजाऊंच्या आरोग्य क्लिनिक होत आहेत. पाच ठिकाणी जिजाऊच्या गरिबांच्या मुलांना चांगल्या अभ्यासिकाचं ओपनिंग आहे. Mehndi classes, beauty parlour classes महिलांना सक्षमीकरणासाठी त्याचं उद्घाटन होत आहे. त्याचबरोबर दोन रक्तदान शिबिर आताच रुक्मिणी देवी रुग्णालयाला भेट देण्यात आली. इथली परिस्थिती बघितल्यानंतर प्रचंड दुःख होते, मनाला वेदना होतात की मुंबईच्या बाजूला असणारं कल्याण महानगरी, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून ज्याचं नोंद आहे कल्याण नगरीची, त्या कल्याण नगरीमधल्या रुग्णालयामध्ये लोकसंख्या प्रचंड वाढते. अनेक बिल्डर्स लोकांमध्ये पार्टनर राजकारणी घुसतायत, सत्ताधारी घुसतायत, मोठमोठे टॉवर होत आहेत. परंतु त्या शहराची परिस्थिती बघितली, पिण्याच्या पाण्याची दुरावस्था, रस्त्यांची दुरावस्था, आणि आता बघितल्यानंतर ज्या शहरात ज्याच्यावर भार आहे त्या रुग्णालयामध्ये सदा एम डी फिजिशियन नाही आहे, पिडियाट्रिशियन नाही, गायनाईक नाही, इतकंच नाही तर सर्जन नाही आहे. यापेक्षा दुसरी दुःखाची गोष्ट असूच शकत नाही. आताच आम्ही डॉक्टरांना आश्वासित केलं, उद्याला कमिशनर मॅडमची भेट घेतोय. जर महापालिका सक्षम नसेल तर आम्ही आमच्याकडनं, जिजाऊ संस्थेकडनं या रुग्णालयाला M D physician, M D gynaec, paediatrician, भले ते दोन दोन चार चार तास बसतील आणि फुल टाईम सर्जनची व्यवस्था करून देऊ का आमच्या कुठल्याही बांधवाला, भगिनीला रुग उपचारासाठी कुठल्याही खाजगी रुग्णालयात जाऊन मोठ्या प्रमाणात पैसे द्यावं लागणार नाही. ज्यांची परिस्थितीच नाही त्यांचं उद्या मरण होता कामा नये, त्यांना वाचवणे ते आपल्या कुटुंबातील व्यक्ती आहेत ते समजून वाचवण्यासाठी जिजाऊ कार्यरत आहे.
लोकसभेत चांगली मतं मिळालेली आहेत, तर आगामी विधानसभेसंदर्भात काय रणनीती असेल आपली?
सुरुवातच समजा ना तुम्ही, ज्यांनी ज्यांनी आश्वासन पूर्तता केली नाही, आपण बघितलं असेल का एकदा उमेदवार पराभूत झाला का दुसऱ्या निवडणुकीला दिसतो. ही आपल्या भिवंडी लोकसभेची परंपरा आहे. पण आम्ही नाही, आम्ही चार तारखेपासून ला पराभूत झालो तरी पाच तारखेपासून कामाला सुरुवात केलेली आहे. जी जी समाजाला आश्वासनं दिले ती येत्या दोन ते तीन वर्षामध्ये शंभर टक्के पूर्ण करणार.
विधानसभेच्या किती जागा लढवणार त्या संदर्भात?
बघूया आता कोकणची लोक आलेले आहेत आमच्याकडे, आता एवढ्या तर धुळ्यासाठीची पण नंदुरबारवरून आलेले आहेत. बघूया आता जेवढ्या जेवढ्या प्रमाणात तरुण महाराष्ट्रातून सांगतील तेवढ्या सीट लढू आम्ही. तर आजची राजकीय परिस्थिती बघितली तर एवढी मतं दोन तीन विधानसभेमध्ये आम्हाला दोन लाख मताधिक्य मिळालं, तर समजायचं आमच्या दोन जिल्ह्यामध्ये तर आपला पक्ष सर्वात मोठा आहे.
Thank you.
आणखीन इतर जिल्ह्यातून मागणी आल्यास जिजाऊच्या कामाने प्रभावित होऊन आम्ही त्या जिल्ह्याचाही विचार करू.
त्याचबरोबर जिजाऊच्या जनसंपर्क कार्यालयाचंही उद्घाटन करण्यात आलंय. गरीब आणि गरजू व्यक्तींना या उपक्रमाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लाभ मिळावा हा जिजाऊ संस्थेचा उद्देश आहे. नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेलं आरोग्य केंद्र, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, महिलांसाठी विविध लघु उद्योगांचे प्रशिक्षण यासारखे अनेक उपक्रम संस्था संपूर्ण कोकण विभागातील विविध ठिकाणी गेली पंधरा वर्ष राबवते. आता कल्याणसह शहाड, आंबिवली आणि टिटवाळे परिसरातही व्यापक स्वरूपात हे उपक्रम राबवण्यात चालू करण्यात आले असून त्याचा जास्तीत जास्त लाभ येथील नागरिकांनी घ्यावा असं आवाहन यावेळी निलेश सांबरे यांसह मोनिका पानवे यांनी केलंय. या कार्यक्रमासाठी परिसरातील अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.